तर मित्र हो, शुभ सकाळ. आता वाजलेत आठ. तर आता मी चिंचेच्या झाडावर चढणार आहे, कारण मुंबईला नेण्यासाठी आपल्याला चिंच पाहिजेत. तयार झालेलं असेल तर काढणार आहे तयार तयार. सो बघूया, चिंचवर जाऊन व्हिडिओ काढण्याचा प्रयत्न चालू आहे. तर ही आहे चिंचेचं झाड, किती उंच आहे तुम्ही बघताय. आणि हा त्या बुंद्यातून चढायचा जरा प्रॉब्लेमच आहे, तर बघूया. तर मित्र हो, खाली बघा किती उंच आहे आणि वर चढलो आहे. हा बघा, अजून आपल्याला वरती जायचं आहे तिकडे टोकामध्ये, त्या साईडला जाऊया आपण. ह्या फांदीवरती आपण वरती पोचलेलो आहोत. या बघा चिंचा, हो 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 हो, जबरदस्त. मुंबईकरांनो, तुमच्यासाठी खास घेऊन येतोय चिंचा. बघा एकदम तयार पिकलेली चिंच. कसं आहे मित्रांनो, सकाळ सकाळी झाडावरती चढून चिंचा खाणं म्हणजे एक मजा वेगळी आहे. तर चिंचा काढूया पहिल्या. तर मित्र हो बघा, सकाळ सकाळचा खाली जो नजारा आहे तुम्हाला बघायला मिळतोय चिंचेच्या झाडावरतून. आणि इकडे माड वगैरे तुम्हाला बघायला मिळतंय एकदम भारीमध्ये. बघा, आणि बघा कोंदाडा, कोकणकरांना नक्कीच माहिती असेल कोंदाड म्हणजे काय ते, चिंचेचं कोंदाड. तर मुंबईकरांनो, हे घ्या तुमच्यासाठी खास चिंचा.